तर कुणाल कामरा हा हॅबिच्युअल ऑफेंडर आहे आणि बरोबर त्यांनी ठरवून उद्धव ठाकरे गटाची सुपारी वाजवली. केव्हा तो बोलला हे सगळं? ज्यावेळेस दिशा सालियन प्रकरण समोर आलं आणि ठाकरे परिवाराचं नाव त्याच्यात आलं, त्यावेळेस बरोबर लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी हा विषय पुढे आला. ही ठाकरे गटाची कुणाल कामराला दिलेली ही क्लिअर कट सुपारी आहे. त्याच्यामुळे कुणाल कामराला आता दिसेल तिथे काळं फासण्याची त्याच्या तोंडाला वेळ आलेली आहे. आम्ही कुठल्याही हिंसाचाराचं समर्थन करत नाही, तोडफोडीचं. पोलीस यांच्यावर कारवाई करेल, करते, पण कार्यकर्त्यांच्या भावना कुणी वाढवल्या? त्यांच्या मनामध्ये तो क्रोध येण्याच्या पाठीमागे कारण कोण? कुणाल कामरा आहे. तर त्याच्यामुळे त्याला इशाराही देण्याची वेळ आहे की महाराष्ट्राच्या भूमीत अशा प्रकारची नाटकं चालणार नाहीत. या अगोदर देखील अनेक मोठे मोठे देशातले नेते असतील, मोठे पत्रकार असतील, त्यांच्या बाबतीत देखील त्यांनी गैरवर्तन केले. तुला व्यंग करण्याचा अधिकार आहे त्याला, पण व्यंगाच्या नावाखाली अभद्र भाषेचा प्रयोग करेल, कोणाच्या हृदयाला जखम होईल, कोणाच्या भावना दुखावल्या जातील असं बोलेल, तर त्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणत नाही.
युबीटीचे नेते त्याला फ्रीडम ऑफ स्पीच.
अरे ह्या UBT वाल्यांना काय नैतिक अधिकार आहे? ज्यांनी मोठ्या पत्रकाराला तुरुंगात टाकलं, काय गुन्हा होता त्याचा, काय अपराध होता त्यांचा, हे सांगणार आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य? हे डबल ढोल आहेत.